जय जय श्रीराम. श्याम भारती महाराज, तुम आगे बढ़ो.
नमस्कार, आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह. हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी योगी श्याम भारतीय महाराज यांनी अपक्ष अर्ज केला दाखल. हिंगोली मतदारसंघासाठी योगी श्याम भारतीय महाराज यांनी अपक्ष अर्ज दाखल केलाय, अशी माहिती हिंगोली जिल्हा निवडणूक अधिकारी पापळकर यांनी दिली आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या नामनिर्देशन प्रक्रियेला 28 मार्चपासून सुरुवात झाली आहे. या मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. सविस्तर माहिती अशी की श्याम भारतीय महाराज यांनी अर्ज दाखल केला होता. यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अप्पर जिल्हाधिकारी कुशालसिंह परदेशी, सहाय्यक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उपस्थित होते. श्याम महाराज भारती यांनी भारतीय जनता पक्षाचे उल्लेखनीय काम केल्यामुळे त्यांना जनतेचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी दिनांक 3 एप्रिल रोजी भव्य दिव्य रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी लाखोंच्या संख्येने साधू संत व मतदार उपस्थित होते. या रॅलीमध्ये साधू संत व महंत स्वखर्चाने रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आदिवासी ढेमसा व बंजारा पारंपरिक डफडी वाद्य नृत्य करून हिंगोली मतदारसंघातील जनतेचं लक्ष वेधलं आहे. ही रॅली नसून श्याम भारती महाराज यांच्या विजयाची रॅली असल्याचं बोललं जात आहे. श्याम भारती महाराज यांनी मतदारसंघातील सर्व जनतेचे आभार मानले व सर्व पत्रकारांचे आभार मानले. श्याम महाराज भारतीय यांनी अपक्ष फॉर्म भरल्यामुळे भल्याभल्यांचे धाबे दणाणले असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे.